नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे कृषी प्रधान बाजार यूट्यूबमध्ये. बघा शेतकरी मित्रांनो, आज दिनांक 26 जानेवारी 2026 रोजी महाराष्ट्रातील सोयाबीनचे बाजारभाव या लाईव्ह व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तर आपण तत्पूर्वी चॅनल नवीन असेल व दररोजचे बाजारभाव अपडेट आपल्याला मोबाईलवर पाहायचे असेल तर आपण सर्वांनी कृषी प्रधान बाजारभाव युट्यूब चॅनलला सबस्क्राईबर करा आणि सोबतीचं बेल आयकॉन दाबून ठेवा, जेणेकरून शेतकरी मित्रांनो तुमच्या फोनवर नोटिफिकेशन येईल. आणि व्हिडिओ आवडला व्हिडिओ लाईक करा, तुमच्या शेतकरी मित्रांना नक्की व्हिडिओ शेअर करा आणि व्हिडिओला हाईप नक्की करा. तर कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे यांनी सोयाबीनचे ताजे बाजारभाव जाहीर केलेले आहे. व्हिडिओला बिलकुल भी स्किप करू नका, शेवटपर्यंत नक्की व्हिडिओ पहा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. 26 जानेवारी 2026 मध्ये हिंगणघाटमध्ये पिवळी सोयाबीन 1766ची आवक, कमीत कमी दर 3400 रुपये, जास्तीत दर 5420, सर्वसाधारण दर 5370 रुपये. तसे वाशिममध्ये पिवळी सोयाबीन 3300ची आवक, कमीत कमी दर 4775, सर्वसाधारण दर 6250 रुपये, सर्वसाधारण दरमध्ये 5475 रुपये. तसे वाशिम अनसिंगमध्ये पिवळी सोयाबीन 600ची आवक, कमीत कमी दर 4950 रुपये, जास्तीत दर 5320, सर्वसाधारण दर 5150 रुपये. तसे वर्धामध्ये पिवळी सोयाबीन 245ची आवक, कमीत कमी दर 4360, जास्तीत दर 5320, सर्वसाधारण दर 4850 रुपये. तसे भोकरमध्ये पिवळी सोयाबीन 21ची आवक, कमीत कमी दर 5151, जास्तीत दर 5326, सर्वसाधारण दर 5238. तसेच जितूरमध्ये पिवळी सोयाबीन 246ची आवक, कमीत कमी दर 5141, जास्तीत दर 5353, सर्वसाधारण दर 5340 रुपये. हे होते 26 जानेवारी 2026 रोजी महाराष्ट्र येथे सोयाबीनचे बाजारभाव. भेटू एक अशा एका नव्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.